सामाजिक संवेदनेने भारलेली सामाजिक कार्यकर्ते आपली व्यक्तिगत सुखदुःख देखील समाजाशी वाटून घेतात. वाढदिवसासारखे आनंदाचे क्षण केवळ आपल्या कुटुंबासोबत न साजरा करता ते समाजातील उपेक्षित घटकांच्या कामी यावे या भावनेने अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने विभागातील दोन निराश्रित महिलांना कायमस्वरूपी निवारा उभारून दिला आहे. वाळेकर परिवाराने दरवर्षी पडझड झालेल्या गोरगरीब परिवारांना त्यांचे घर नव्याने बांधून देण्याचा संकल्प अंमलात आणला आहे. बुवापाडा परिसरातील मरियम्मा जगले आणि भीमला गिरीश नायडू या दोन निराधार महिला आपल्या गरिबीमुळे मोडकळीस आलेली आपली घरं दुरुस्त करू शकत नव्हत्या. कदाचित एखाद्या पावसात ही घरं जमीनदोस्तही झाली असती. कुणाचाही भक्कम आधार नसलेल्या या दोन महिलांना त्यांच्या हयातीत आपल्याकडून या घराचं पुनर्निर्माण होईल का हे स्वप्न देखील धूसर झालं होतं. पण राजेंद्र वाळेकर हे देवदूताप्रमाणे येऊन त्यांनी या दोन निराश्रित महिलांना पक्की घरं नव्यानं उभारून दिली.
आज ज्या दोन महिला होत्या त्यांचं अत्यंत पावसाळ्यामध्ये वाईट परिस्थिती असायची, पाणी गाळायचं, खाली बसायला जमीन होती पूर्ण, म्हणजे मातीचं सारवलेलं ओटा होता. आणि ते आम्ही गणपतीमध्ये फिरत असताना आमचे योगेश गोरे, दिनेश नलावडे आणि रमेश भाऊ सगळे फिरत असताना त्या दोन्ही घरं त्यांनी आम्हाला बुवापाड्याच्या कार्यकर्त्यांनी इथं दाखवली. आणि त्याच दिवशी आम्ही विचार केला का ही दोन घरं आपण बनवून त्यांना से-, त्यांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. आणि ती सेवा आज आम्ही आमच्या परिवाराने, आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर यांच्या आशीर्वादाने प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या परिवार काम करत असतो. आणि याच्या पुढेही इथं बाजूलाच एक मुस्लिम समाजाच्या घराचं पण रिपेअरिंगचं काम चालू आहे. आणि भास्कर नगरमध्ये सुद्धा एक निराधार महिला आहे, तिच्या पण घराचं काम आम्ही लवकरच चालू करतोय. असे इतर घरं ज्याला राहण्यासाठी छप्पर नसेल, मंदिर मस्जिद बनवण्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाला आपण जर घर बनवून दिलं तर मला वाटतं आपलं भाग्य समज.
दोन्ही घरांची आज अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते उद्घाटन झाली. या प्रसंगी अरविंद वाळेकर यांनी सांगितलं की समाजात वाढदिवसावर वारेमाप खर्च करण्याची संस्कृती बोकाळते. अशा महिलांना दोन नवी घरं देऊन आत्मिक समाधान वाळेकर परिवारानं कमावलं आहे.
ज्या ज्यांना आधार नाही अशा महिला, ज्या अगदी वयस्कर आहेत, ज्या आपल्या घरामध्ये एक वीटसुद्धा लावू शकत नाहीत, अशा महिलांना त्यांच्या घराचं रिपेअरिंग करून पूर्ण नवीन बांधून त्यांना पुढचं आयुष्य सुखाने जगता यावं, त्यांना त्या घरामध्ये राहता यावं, अशा प्रकारची दोन घरं यावर्षी राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या दोन महिन्यामध्ये त्याचं काम चालू होतं, ती बांधून दिलेली आहेत. आणि त्याचा वाढदिवसानिमित्त केक कापतात, लोक मजा करतात. परंतु या कुटुंबानी, वाळेकर कुटुंबानी आज असं ठरवलं की या दोन महिलांना आधार द्यावा, त्यांचा आपण आधार बनावं.
यावेळी अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या दोन्ही निराधार महिलांना त्यांच्या हक्काच्या घरांच्या चाव्या सुपूर्द करण्यात आल्या. त्यांच्यासोबत निखिल वाळेकर, नीता परदेशी, अनिल शेठ, प्रकाश डावरे, राजू शिर्के, बाळा मालुसरे, पद्माकर दिघे, उर्मिला कदम आणि अनेक शिवसैनिकही उपस्थित होते.